नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. आज आपण फक्त दोन बटाटे वापरून ना अगदी मुलांच्या आवडीचा पदार्थ करणार आहोत. आता तो कसा करायचा ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा, सांगितल्याप्रमाणे दोन मोठी बटाटे घेतलेले आहेत. बटाटे हा कठीण असावा अशा प्रकारे, म्हणजे नरम वगैरे झालेला बटाटा नसावा, नाहीतर आपली रेसिपी ही बिघडली जाईल. आता आपल्याला काय करायचे आहेत, बटाट्याच्या वरचे सालं काढून घ्यायचे आहेत. बटाटा हा कच्चा आहे, उकडलेला नाही. तर आता हे बटाटे आपण दोन्ही ह्याच्यावरचे सालं काढून घेतले. आता हा बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. इथं बघा, एक मोठं भांडं घेतलं, त्याच्यावरती खिसणी ठेवून ना आपल्याला हे दोन्ही बटाटे खिसून घ्यायचे आहेत. तुम्ही खिसणी कुठलीही वापरला तरी चालेल, पण शक्यतो करून ही मोठीच खिसणी वापरा. इथं ना बटाटे मोठे घेतल्यामुळे मी दोनच वापरलेले आहेत. जर तुमच्याकडे छोटी बटाटे असली ना तर चार बटाटे इथे वापरा. आता दोन्ही बटाटे आपले खिसून झाले. बघा, छान एकसारखा इथं आपला बटाटा हा खिसून झालेला आहे. आता आपल्याला लगेच ह्याच्यामध्ये पाणी घालून हा बटाट्याचा खीस स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, नाहीतर लगेच लालसर असा हा बटाट्याचा खीस होतो. बटाट्यामध्ये असलेलं स्टार्चचं प्रमाण पूर्णपणे कमी होईपर्यंत आपल्याला हा बटाटा चांगला दोन ते तीन पाण्यातनं स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. बघू शकता, एका पाण्यातनं अशा प्रकारे धुवून छान असा दाबून पिळून घ्यायचा आहे आणि आपल्याला दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या बाउलमध्ये आपण बटाट्याचा घीस काढला का नाही, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. असं एक दोन ते तीन वेळा, म्हणजे बटाट्याचं स्टार्चचं प्रमाण कमी होईपर्यंत तुम्हाला हा बटाट्याचा खीस धुवायचा आहे. आता इथं मी दोन वेळा धुतलेला आहे आणि नंतर बघा खाली एक भांडं ठेवलं, त्याच्यावरती चाळण ठेवून एक स्वच्छ कॉटनचा कपडा म्हणजेच की रुमाल घेतलेला आहे. त्याच्यावरती आपला केलेला बटाट्याचा खीस घालून पूर्णपणे आपल्याला बटाट्याचा खीस हा पिळून घ्यायचा आहे. म्हणजे ह्याच्यातलं पूर्णपणे पाणी आपलं हे निघून जाईल, त्यामुळे असं होता होईल एवढं दाबून आपल्याला पिळून घ्यायचं आहे. कॉटनच्या कपड्यामध्ये असं पिळल्यामुळे ना छान असं ह्याच्यातलं पाणी सगळं निघलं जातं. बघा, होता होईल एवढा बटाट्याचा खीस हा दाबून पाणी पिळून काढलेला आहे. आता काढलेला खीस आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि छान सुट्टा असा करून घेऊयात. बघू शकता किती मोकळा सुटसुटीत इथं आपला हा बटाट्याचा खीस झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं कॉर्नफ्लॉवर. तर दोन बटाटे घेतले होते, त्याच्यासाठी अर्धा कप इतकं कॉर्नफ्लॉवर घेतले. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही ह्याच्याऐवजी तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. नंतर ह्याच्यामध्ये घातले एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी चिली फ्लेक्स घातले. तुमची जर मुलं तिखट खात नसतील ना तर तिखटचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता, पण थोडंसं हे स्पायसी असलं की खायला जरा छान लागतं. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी पाव चमच इतकी मोरी मिरीपूड घातलेली आहे. आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर इथे दिसत असेल हे सुटसुटीत, तरीसुद्धा ह्याच्यामध्ये आपण मीठ घातल्यामुळे बटाट्यामधलं जे पाणी असेल ना ते सुटलं जातं, त्याच्यामुळे हे मिश्रण ओलसर होतं. वरून पाणी घालायची काहीच गरज पडत नाही. फक्त छान असं हे मिसळून घ्यायचं आहे, आपल्याला हाताने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं हे ओलसर होतं.
आता बघा अगोदर किती सुटसुटीत दिसत होता आणि आता तुम्हाला इथे ओलसर दिसत असेल. छान असं हे ओलसर झाले की ह्याच्यात आपण छोटे छोटे बॉल्स करून घेणार आहोत. बघू शकता ह्या पद्धतीने, ह्याच्यापेक्षा जास्त मोठे करायचे नाहीत. पण इथं महत्त्वाचं एक सांगते, ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाणी वापरलेलं नाही. मस्तपैकी हाताने चोळून हे जे छान असे बॉल्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता बघा तुम्हाला इथं दाखवते, एका हातामध्ये दोन दोन सुद्धा आपले हे छोटे छोटे बॉल्स तयार होतात. रोज रोज बघा मुलांना खाण्यासाठी काय बनवायचं समजत नाही आणि मुलांची फरमाईश असते माझ्यासाठी काहीतरी वेगळं बनव, छान बनव. मग त्यांच्यासाठी ना हे तुम्ही बनवू शकता. मुलांना बटाट्याचा कुठलाही प्रकार आवडतो, मग हा सुद्धा मुलांना नक्की आवडेल. खरंच एकदा ट्राय करून बघा. आता बघा इथं छोटे छोटे सगळे बॉल्स करून झाले. शेवटचा एक जरा बॉल्स जरा मोठाच झालाय, कारण राह-, राहिलेल्या सगळ्या मिश्रणाचा एकच बॉल केला. आता इथं सगळे आपले हे गोल बॉल्स तयार झालेले आहेत. चला आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून बघा इथं आप्पेपात्र ठेवले. आपलं आप्पेपात्र गरम झालं ना तर याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडंच तेल घालायचं आहे. आता इथं मी आप्पेपात्रामध्ये हे फ्राय करून घेणार आहे. तुम्ही इथे डीप फ्राय करून घेऊ शकता किंवा शॅलो फ्राय करून घेऊ शकता, म्हणजे कढईमध्ये तेल घाला आणि तेलामध्ये तळून घेऊ शकता. पण तेलकट खूप होतं, मग जर तुम्ही आप्पेपात्रामध्ये केला ना तर कमीत कमी तेलामध्ये होतं, म्हणून इथं मी आप्पेपात्रामध्ये करत आहे. आता बघा आपण तयार केलेले जे बॉल्स आहे ना ते आपल्याला एक एक करून ह्याच्यामध्ये ठेवायचे आणि छान कुरकुरीत होईपर्यंत हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. पण हे फ्राय करत असताना गॅस मात्र मध्यम टू लोच ठेवायचा आहे. जर फास्ट गॅस ठेवला तर हे करपले जातील पण क्रिस्पी होणार नाहीत, एकदम सॉफ्ट असे होतील. आता बघा आपल्या आतमधले जे बॉल्स आहेत ना ते सुरुवातीला आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत, कारण गॅसचे आच तिथे जास्त लागते, मग तिथे ते करपले जातात ना, म्हणून आतमधले पलटी झाल्यानंतर बाहेरचे आपल्याला पलटी करायचे आहेत. बघू शकता एकसारखे छान असे इथं फ्राय व्हायला लागलेत. आता आपल्याला असेच हे फ्राय करून घ्यायचे आहेत, सतत आपल्याला गोल गोल फिरवत राहायचे आहेत, म्हणजे सगळीकडनं छान असे हे फ्राय होतात. पण त्या अगोदर तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहायला भेटणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. अलटी पलटी करत सगळीकडं आपल्याला हे बॉल्स छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता अगोदरच्यापेक्षा ह्याला छान असा कलर आलेला आहे. हे बटाट्याचे असल्यामुळे ना छान क्रिस्पी होतात आणि टेस्टीसुद्धा लागतात हे बॉल्स. आता इथं बघा आपले जे पॅटॅटो बॉल्स आहेत ना ते सगळीकडे छान असे क्रिस्पी झालेले आहेत, रंगसुद्धा सुरेख आलाय, छान कुरकुरीत झाले आहेत, आपल्याला इथं समजतातच. तर आता आपण एक एक करून बाहेर काढून घेणार आहोत. बघा आपण अगोदर किती तेल घातलं होतं त्याच्यातलं सुद्धा थोडं थोडं तेल इथे आपलं राहिलेलं आहे. आता बाकीचे जे थोडे पॅटॅटो बॉल्स होते ना ते सुद्धा अशा प्रकारे छान असे फ्राय करून घेणार आहेत. फक्त तुम्हाला एकच काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे गॅस फास्ट ठेवायचा नाही, बारीक गॅसवरती छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. इथं बघू शकता छान क्रिस्पी आपले सगळे बॉल्स आपले फ्राय करून झाले. बघा तुम्हाला एक मी मोडून दाखवले. मुलांना असं खायला दिलं तरीसुद्धा मुलं एक मिनिटाच्या आतमध्ये हे बॉल्स तुमचे गटकन खाऊन टाकतील. पण आपण ह्याला आणखीन थोडंसं टेस्टी करणार आहोत, म्हणजे अगदी मुलांच्या आवडीचं करणार आहोत. त्याच्यासाठी गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून कडे ठेवली, एक पळीभर इतकं तेल घातलेलं आहे.
तेल आपलं गरम झालं की ह्याच्यामध्ये अर्धा चमच इतकी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. एक हिरवी मिरची बारीक चिरून घातली. एक मोठा कांदा ना मोठे मोठे चौकोनी तुकडे करून घेतले तो घातला आणि एक सिमला मिरची त्याचेसुद्धा मोठे मोठे तुकडे करून घेतले ती सिमला मिरचीसुद्धा घातली. आता फास्ट गॅसवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे ना गॅस बारीक ठेवायचा नाही, नाहीतर हे नरम होते. आता इथं भाज्यांमध्ये सांगायला गेलं तर फक्त मी कांदा आणि सिमला मिरची वापरले. तुम्हाला कुठल्या भाज्या आवडतात ते तुम्ही घालू शकता, म्हणजेच की कोबी, गाजर इथं वापरू शकता. आता छान असं फ्राय झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे सोया सॉस आणि दोन चमचे टॅमॅटो केचप घालून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण फ्राय केलेले हे पॅटॅटो बॉल्स घालून थोडंसं मीठ घालूयात. आपण अगोदर घातलेलं आहेच, पण आता चवीनुसार थोडंसं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल ते तुम्ही इथं वापरू शकता. थोडक्यात तुम्हाला इथे समजलंच असेल आपण काय केलेलं आहे. तर आपण केलेलं आहे पॅटॅटो मंचुरियन. बघा, मुलं नेहमी कोबी मंचुरियन खातात, एकदा तुम्ही हे पॅटॅटो मंचुरियन करून बघा, मुलं तुम्हाला हे नेहमी कर म्हणतील, एवढ्यापर्यंत मी तुम्हाला सांगते. आता जर तुम्हाला इथे ग्रेव्ही हवी असेल तर दोन चमचे कॉर्नफ्लॉवर त्याच्यामध्ये पाणी घालून त्याची स्लरी करा आणि ह्याच्यामध्ये घाला, छान अशी ग्रेव्ही तयार होते. पण इथं मी ड्राय पॅटॅटो मंचुरियन केलेले आहे, त्याच्यामुळे इथे वापरलेलं नाही. आता गॅस बंद केलेला आहे. इथं आपले पॅटॅटो मंचुरियन तयार झालेले आहेत. मग आहे का नाही एकदम आगळा वेगळा अगदी मुलांच्या आवडीचा नाश्ता. कोबीचे मंचुरियन तर मुलं नेहमीच खातात, पण नक्की हे बटाट्याचे मंचुरियन करून बघा. तुम्ही ह्याला बटाट्याचे ड्राय मंचुरियन म्हणू शकता किंवा पॅटॅटो ड्राय मंचुरियन म्हणू शकता. अगदी खायला टेस्टी झालेले आहेत. नक्की नक्की एकदा मी सांगते म्हणून करून बघा. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बघू आणि व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.